नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? एकदम मजेत ना? मी पण एकदम मजेत. मित्रांनो, आनंदाची गोष्ट ही आहे की तुम्ही जो दिलेला प्रतिसाद आहे, भरभरून दाखवलेलं प्रेम आहे, ह्या प्रेमच आम्हाला आणखी एक मोटिवेट करून गेलं आहे. कारण अपेक्षेपेक्षा जास्त चांगला रिस्पॉन्स आम्हाला तुम्ही दिलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणायचं तर हिंगणघाटवासियांचे खूप खूप धन्यवाद की खूप चांगला उत्कृष्ट प्रतिसाद दिला आहे आमच्या रेसिपींना, मशरूमच्या बाय प्रोडक्ट्सना आणि आम्हाला समजून घेण्यास चांगलं सहकार्य केलं आहे आणि आमचा उत्साह वाढवला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. त्याचबरोबर स्वयंसिद्धा महिला संघटनेचे पण खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला एवढा चांगला उत्कृष्ट प्लॅटफॉर्म तयार करून दिला आणि पहिल्याच या प्रयत्नाने चांगलं हिंगणघाट बहरून गेलेलं आहे. आणि या माध्यमातून मी बोंडे मॅडमचे खूप खूप आभार मानेल की त्यांनी एवढी मेहनत घेतली आणि जवळपास चांगल्या पद्धतीनं हा प्रोग्राम पार पडला. या प्रोग्राममध्ये खासदार साहेब, आमदार साहेब असे विविध व्यक्ती येऊन चांगलं मार्गदर्शन केलं त्यासाठी आणि प्रत्येकाने आमच्या स्टॉलवर येऊन मशरूमच्या रेसिपींचा, बाय प्रोडक्टचा आनंद घेतला. मशरूमच्या रेसिपी खूप जणांना आवडल्यात. ठीक आहे. आणि पुढे आणखी प्रयत्न करणार की चांगली क्वालिटी मेंटेन करण्याचं, त्याचबरोबर आणखी नवनवीन प्रोडक्ट्स आणण्याचं आणि तुम्हाला त्याची टेस्ट, चव चाखण्याचा परत एकदा आनंद देणार. ठीक आहे. लवकरच आणखी प्रोग्राम होणार. I hope की तुम्ही तिथे पण असाच प्रतिसाद द्या, जेणेकरून आमचा उत्साह वाढेल, आम्हाला बळ मिळेल आणि आमचं काम चांगल्या पद्धतीनं एक्सपांड होणार. त्याचबरोबर तुम्ही असंच प्रेम आमच्यासोबत ठेवा. खूप खूप धन्यवाद पूर्ण हिंगणघाटकरांचे, त्याचबरोबर पूर्ण संघटनेचे, महिला संघटनेचे, की ज्यांनी एक विश्वास दाखवून, आमच्यावर विश्वास ठेवून आम्हाला एक संधी दिली आणि त्या संधीचं आम्ही सोनं केलं आहे. त्याचबरोबर जे काही पूर्ण मान्यवर होते त्यांचे पण खूप खूप धन्यवाद की त्यांनी पण सगळ्यांना चांगला प्रतिसाद दिला. मागील काही प्रदर्शनामध्ये जो काही प्रतिसाद मिळाला नाही, पण या प्रदर्शनीमध्ये खूप चांगला प्रतिसाद मिळाला आणि असाच प्रतिसाद मिळो हीच अपेक्षा करतो. धन्यवाद. Thank you so much हिंगणघाटकरांनो, खूप खूप धन्यवाद. असेच आम्ही तुमचे ऋणी आहोत. असे साथ सोबत आमच्यासोबत असू द्या, त्यासाठी शुक्रिया. Thank you so much.